वगैरे असं काही नेता बिता होता येत नाही.
कालचा जो राडा झाला तो obc न केला नसून तो भुजबळच्या नाटक कंपनीने केला असा आरोप केलाय जरांगे.
तुझी कुठली तमाशा कंपनी आहे का? आम्ही भुजबळांची नाटक कंपनी असेल तर तू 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 एकनाथ शिंदेचा तमाशा आहे का? तमाशामध्ये बतावणी असती, त्यानंतर तमाशामध्ये करमणूक असते, त्यानंतर तमाशामध्ये वगनाट्य असतं. पण तुझ्या तर तमाशात नुसती बतावणीच आहे, नुसती नौटंकीच आहे, नुसतं सोंगाड्याचं काम करतो तू, मनोरुग्ण आहे तू. कारण तुला थोडी जर या maharashtra मधल्या इतर जातीबद्दल थोडी आम्ही भाऊभाऊ म्हणतो तू, आणि त्यांचंच आरक्षण पाहिजे म्हणतो तू, कसं काय भाऊभाऊ आहे बरं सांग बरं?
काल मराठा समाजाच्या मुलाला मारलंय, दोन तीन मुलाला. आता सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असं म्हणाले.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती, त्यांचा व्हिडिओ बघा आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमची घरं जाळलेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी.
तुम्ही obc साठी लढत नसून obc मराठात भांडण लावतात.
तू काय करतोय? बीडचं जी काय जाळपोळ झाली त्याला किती महिने झाले? मग आम्ही फक्त obc चा आवाज बनलो, आवाज उठवायचा प्रयत्न केला तर आम्ही भांडणं लावली, आणि तू काय आरती घेऊन ओवाळणी करतोय का? तुम्ही मला एक सांगा, रस्ता अडवल्यावरून हा माणूस प्रशासनाला चॅलेंज करतो की रस्ता यांच्या बापाचा आहे का म्हणतो. बीडमध्ये ज्यावेळी तू शांतता रॅली घेऊन गेला हा माणूस, शांतता, आणि तिथं शाळा बंद ठेवायला लावल्या. लातूर, पुणे, शाळा बंद कुठल्या कायद्याने ठेवता येते? आणि शाळेतल्या मुलांचा आणि तुझ्या शांतता रॅलीची कुठे कॉन्ट्रावर्सी होती? त्यामुळे जरांगे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट हे बंद कर आता. बाबांना.
जरांगेंवर हल्ला बोल लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. एकनाथ शिंदेची नाटक कंपनी आहे का असा सवालच त्यांनी केलेला आहे. तुम्ही आमची घरं जाळलेली आहेत, एक चापट सहन करायला हवी असं म्हणत कालच्या सगळ्या प्रकाराबद्दल लक्ष्मण हाकेंनी वक्तव्य केलेलं आहे. जरांगेंनी भुजबळांना शिव्या दिलेल्या आहेत. स्वतःची गादी निर्माण करण्याचा जरांगेंचा प्रयत्न आहे असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय.